दरवर्षी एक कॅलेंडर आपण जे प्रकाशित करत असतो आणि सर्व शासकीय ऑफिसेस असतील किंवा जे लोकशाहीचे जेवढे जेवढे वाचक आहेत, प्रत्येक ग्रामीण भागातल्या प्रत्येक गावापर्यंत हे कॅलेंडर आपण पोचवत असतो. सगळ्यांपर्यंत ते कॅलेंडर पुढच्या 2-3 दिवसांमध्ये पोहोचेल. एक 5 दिवस कॅलेंडरला उशीर झाला, त्याच्या मागची अनेक कारणं आहेत. कारण जळगावला एक मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या माध्यमातून होणार होतं, परंतु राष्ट्रीय दुखवट्यामुळे तो कार्यक्रम आता पुढे ढकलला गेला आहे. अजय अतुल यांचा जो जळगावला कार्यक्रम होणार होता गारखेड्याला, त्याचं सगळं नियोजन आपल्या माध्यमातून होत होतं, परंतु तो कार्यक्रम पुढे ढकलला गेला. त्या कार्यक्रमात आम्ही सर्वजण मागच्या काही दिवसांमध्ये व्यस्त होतो. परंतु कॅलेंडरचं प्रकाशन हे या वर्षातच होणं अपेक्षित आहे. पुढच्या 2 दिवसांत, पुढच्या 2-3 दिवसामध्ये सगळ्यांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे. या हिशोबाने आज अतिशय शॉर्ट नोटीसवर आपण सगळेजण या ठिकाणी आलात. भरतदादा तर अंबानेरला एका कार्यक्रमात होते आणि अंबानेरचा कार्यक्रम सोडून आणि ते आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचलेत. आणि मामांचा तर प्रश्नच नाही, कारण एवढ्या सगळ्या व्यस्ततेतून आणि दिवसभर वेगवेगळ्या प्रकारचे कार्यकर्ते, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, कार्यक्रम या सगळं सांभाळून मामासुद्धा या ठिकाणी आलेत. आणि डॉक्टर साहेब त्यांचं, बंगाई साहेब त्यांचं नेहमी सातत्याने आम्हाला प्रत्येक वेळेला सहकार्य असतं. आमच्या प्रत्येक उपक्रमांमध्ये त्यांचा खूप मोलाचा सिंहाचा वाटा आहे. आम्हाला जे प्रोत्साहन सातत्याने मिळत असतं डॉक्टर साहेबांकडून मिळत असतं. मी त्यांचं देखील खरंच मनापासून स्वागत करेन.
लोकशाही परिवाराच्या माध्यमातून लोकशाही दिनदर्शिकेचं आज इथे कॅलेंडरचं उद्घाटन झालेलं आहे. या कार्यक्रमाला आदरणीय आमचे मार्गदर्शक भरतदादा असतील, डॉक्टर साहेब असतील, ताई असेल, दुसऱ्या यावलकर ताई असतील, आदरणीय राजेदास दीपक गुरुसाहेब आहेत, गुरुसाहेब आहेत, समोर सर्व आपल्या परिवारातील सहकारी. खरं <clears throat> राजेदादांनी सांगितलेलं की बा परिवारातले बरेच कामं आहेत आणि आम्ही खूप वर्षापासून 25-30 वर्षापर्यंत आम्ही डोळ्याने बघतोय. आणि मला आठवतं की पहिले तर खरं राजापेक्षा आमच्या मावशींचा सहवास आम्हाला लाभला की महापालिकेत महिला मंडळ म्हणून बऱ्याच कामाच्या संदर्भात आम्ही जुळलो आणि बरेच सामाजिक कार्य मला वाटतं करत असतात. आणि मंत्रालयात गेला तर काकांची भेट झाल्याशिवाय मंत्रालयाचा प्रोटोकॉल पुरा होत नाही. मला हां, त्याच्यामुळे नक्कीच मग नागपूर असो का मुंबई असो, आणि मला वाटतं एक परिवार म्हणून मला वाटतं सतत समाजाला देण्याचं काम मीडियाच्या माध्यमातून त्याने केलेलं आहे.
शांता काकू आणि काका भेटले नाही असं होत नाही.
एक पेपर चालवत असताना एक दिनदर्शिकासुद्धा देणं मला वाटतं, कारण लोकं जोडण्यातला एक जी कला असते, कारण ज्या ज्या वेळेला तुम्ही लोकांमध्ये काम करत असताना लोकांना काय अपेक्षित आहे हे सुद्धा मला वाटतं की लोकांपर्यंत आमचं नाव काय जाऊ शकतं हा सुद्धा एक भाग म्हणून मला वाटतं कॅलेंडर हा खूप मोठा विषय की कॅलेंडर रोज आम्ही काहीतरी बघत असताना ज्या ज्या वेळेला आम्ही सण तिवार तारीख पाहू त्यावेळेला मला वाटतं लोकशाहीचं नाव पहिले वाचलं जाईल. मला वाटतं हे सुद्धा प्रत्येकापर्यंत मनापर्यंत पोहोचवण्याचं हा एक <clears throat> भाग होऊ शकतो. मी या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो व नक्कीच राजधानी चांगलं सांगितले की हिंदू सणाच्या माध्यमातून सर्व हिंदू सण मला वाटतं ही काळाची खूप गरज आहे, कारण बरेच हिंदू सण आता आम्ही बरेच विसरत चाललेलो आहे किंवा घरातल्या घरात करतोय. जे आम्ही अगोदर रस्त्यावरती हिंदू सण बनवायचो, जी आनंद आम्हाला यायचा तो आता कुठेतरी मावळत चाललेला आहे. आणि मला वाटतं याच्या कॅलेंडरच्या माध्यमातून एक नवीन पिढीमध्ये मला वाटतं वाचल्यानंतर इंग्लिश मिडियमला जाणाऱ्या मुलांना कॅलेंडर वाचतील तर नक्कीच हिंदू सण काय असतो याची जाणीव नक्कीच होईल. ह्याबद्दल मी राजादांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आम्हाला इथे बोलवलं, सत्कार केला, बोलण्याची संधी दिली म्हणून मी सर्व राजांच्या परिवाराचं मनपूर्वक आभार मानतो की या निमित्ताने एक सतत काही छोटा मोठा कार्यक्रम असेल तर मला वाटतं आम्ही एकमेकाला विसरत नाही, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. पुन्हा लोकशाही न्यूज असेल, पेपर असेल किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी पर्यटनसाठी सुद्धा एक चांगलं कार्य केलेलं आहे. मला वाटतं मेरून तलावावरती त्यावेळेला हा विषय झाला होता, ज्यावेळेला नामदार गिरीभाऊंच्या हस्ते उद्घाटन झालं त्यावेळेला सचिव वगैरे आलेले होते आणि एक चांगल्या आपल्या जळगाव शहराचं नाव पूर्ण राज्यामध्ये केंद्रापर्यंत पोहोचवण्यास मात्र मदत झाली. शेवट आपल्यातली जी कला असेल किंवा जे काही आपल्या बिझनेसच्या माध्यमातून मला वाटतं आपल्या घराचं, परिवाराचं आणि बिझनेसचं नाव जाणं खूप गरजेचं असतं.
मी नक्कीच सांगेल, राजेदादांनी सांगितले किंवा सत्ता किंवा पैशाचा न भाग ठेवता, कारण मीडिया किंवा कोणतेही चालवत असताना उद्योग असेल, व्यवसाय असेल, पैशाबरोबर त्याच्यापेक्षा गुडविल काय महत्त्वाचं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि पैसा तर माणूस कुठेही कमवू शकतो, पण पैशाच्या पलीकडे जाऊन गुडविल कमवणं फार कठीण काम आहे समाजात. आणि मला वाटतं आपण लोकशाही, मला वाटतं राजेशदादा काकांपासून असेल, मावशीपासून आज आपलं गुडविल एक शहरामध्ये नक्कीच राहिलेलं आहे की आपलं एक नावाची ओळख राहिलेली आहे. मला वाटतं अशीच ओळख भविष्यात वाढत राहील असं प्रभूचरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲक्च्युली इथे येऊन आम्हालाही खूप छान वाटत असतं. काही नवीन आरोग्याविषयीचे काही डिस्कशन होतात किंवा बाकी पण ॲक्च्युली जे नवीन नवीन हे असतात ते आम्हाला लोकशाहीच्या ह्याच्यातून कळत असतात. आणि अपडेटेड म्हणजे आम्ही थोडेफार अपडेटेड असल्यामुळे आम्ही आता शक्यतो फारसा याच्या जनरेशनमध्ये आपलं असं वाचणं खूप कमी झालं आहे. त्यामुळे आम्ही पण सर म्हणजे लोकशाहीचे आपण ॲपमधून न्यूज रोजचे 5 बघणं किंवा हे आणि सणवार जे आहेत ते बरोबर आहे, ते रोज ॲक्च्युली खरोखर मराठी कॅलेंडर बघितल्याशिवाय आपलं समाधान होत नाही.
माणसंच भेटले नाही एकमेकाला, नुसतेच आपण मोबाईलवर मेसेज करत राहिले तर आपली संस्कृती टिकणार नाही, कुटुंब व्यवस्था टिकणार नाही. मला असं वाटतं एका नवीन भारताच्या निर्माणासाठी आपली लोकशाही करवट बदलण्याचा प्रयत्न करते. तिकडे आवाजही खूप येतोय, सोपं नाही येते, कारण 1200 वर्षाच्या गुलामगिरीतून आपण लोकशाहीत चाललेलो आहे. त्यामुळे या सगळ्या स्थित्यंतराचे आपण साक्षीदार आहोत असे भाग्यवान आहे. यात अधिक जबाबदार बनवण्यासाठी लोकशाहीच्या बरोबर आपण सगळे मिळून जरा या सगळ्याच्यात बोलत राहू आणि एकमेकाला पुढे नेऊ असं मला वाटतं. मला या ठिकाणी बोलवलं, मामांच्या नंतरही बोलायची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद.
लोकशाही दिनदर्शिका त्याचा आपण प्रकाशन सोहळा साजरा करीत संपन्न झाला. यासाठी सर्वात जास्त सहकार्य आपल्याला आनंद हॉस्पिटलचे संचालक अमित भंगाळे, त्यांचे मिसेस यांचं आपल्याला लाभलं आणि याचा प्रकाशन सोहळ्यासाठी वेळात वेळ काढून आपले आमदार, लाडके आमदार राजूमामा भोळे, खंबळकर सर, अमित भंगाळे सर, त्यांचे मिसेस, आपण सर्व इथं उपस्थित राहिलं, त्याबद्दल मी लोकशाही समूहातर्फे खूप खूप धन्यवाद आणि आभार मानतो.